केला रोल. ठाकरे बंधूंचा मोर्चा या ठिकाणी होणार आहे आणि या मोर्चासाठी या तुम्ही आजीबाई पाहताय, भगवी साडी घालून हातामध्ये भगवा झेंडा घेऊन या आजीबाई इथपर्यंत आल्या. आजीबाईशी आपण बातचीत करणार आहोत. काय जे हातामध्ये भगवा झेंडा आहे, भगवी साडी आहे, काय?
आम्हाला न्याय भेटला पाहिजे. हे काय चोरी होतात, चोरी पकडलेली आहे म्हणून राज ठाकरेंनी निर्णय घेतलाय. हे तपासणं हे योगेश्वर आहे म्हणून हे मीटिंग हे चालू केलेली आहे. हा, साहेबांनी निर्णय घेतलाय, योगेश्वर घेतलाय. हा, मी शिवडीवर आले.
कुठून आला तुम्ही? काय वाटतं, खरोखर मतांची चोरी होती का?
होते ना, होते म्हणून तर आहे.
काय तुम्ही भगवी साडी घालून तुम्हाला कुणाला ऐकायला आवडेल आज?
आज दोन्ही भावांचे ऐकायचे, राज ठाकरे, उद्धव साहेब दोन्ही भाऊ एकत्र आले तर कोणाची माय लागली नाही. हा, पुढे यायची. आणि मुंबई आमचीच आहे, साहेबांचीच आहे, कोणाच्या बापाची नाही आहे. हा,
किती वर्षापासून तुम्ही शिवसेनेमध्ये आहात?
खूप वर्ष झाले, बाळासाहेब होते ना तिथपासून काम केलेलं मी. हा,
काय वाटतं, हे मतांची चोरी होते, मतांचा घोळ होतो, हे कसं?
गोल होतोच आहे, मतांचा घोळ होतो म्हणून तर हे आता तपासणी चालले ना.
आता दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेत, अगोदर एकत्र नव्हते, मात्र आता एकत्र आलेत, काय पुढची दिशा असेल?
हा, पुढची दिशा म्हणजे येणार आमच्याच हे होणार, विजय आमचाच होणार, कोणाचा होणार नाही. किती घुपून दे, किती आणाय करून द्या, हे करतात ते करतात, ते काही होणार नाही. आम्ही विजय हा साहेबांचाच होणार. आणि दोन्ही भावांनी निर्णय घेतलाय ना, ते योगेश्वर घेतलं.
पण आजी मला सांगा, तुम्ही आता हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, मराठी माणसांना काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं? अगोदर ते एकत्र नव्हते पण आता एकत्र आले, पुढची दिशा कशी असणार आहे? मराठी माणसांना काय वाटतं, दोन्ही ठाकरे बंधू एका स्टेजवरती असणार आहेत, एकत्र भाषण करणार आहेत?
हो, एकत्रच करणार आणि आनंदच आहे. दोघं भाऊ एकत्र यायलाच पाहिजे, तरच हे चांगला निर्णय लागेल. आणि आमचे साहेब घेणार, दोन्ही भाऊ एकत्र येऊनच निर्णय घेतील असं.
काय वाटतं, भाजपचा दबाव आहे का? कारण का एकनाथ शिंदे आणि ते भाजप एकत्र आहेत, शिवसेनेमध्ये दोन भाग पडले, कसं बघता याच्याकडे तुम्ही?
हा, ते दबाव आणतात, त्यांना आता बघवत नाही ना, ते दबाव आणणार, काय नाही काय करणार. विलास विलास केलं तरी आमचे साहेब ऐकणार नाहीत आता. हा, टक्करला टक्कर देणार. साहेब आता कुठं कुठं कोणाचे हे झाले, पावसात नुकसान झाले, कोणाचे काय झाले, स्वतः आता साहेब उद्धव साहेब जातात, भेटतात, हा, त्यांना हे करतात, हा, आणि हे सांगतात आम्ही करतो ते करतो. कसला आहे हा शिंदे? हा, त्याला साहेबांनाच खाऊन साहेबांवरच बेमान झाला. हा,
पण आजी मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो आजी, तुम्ही तुमचं वय काय आहे? कारण का हातामध्ये भगवा झेंडा, भगवी साडी घातले, तुमचं वय काय आहे?
वय आहे बाळासाहेबांपासूनची मी आहे कार्यकर्ते.
बरं, मला सांगा की पुढे काय होईल? आता निवडणुका होतील येणाऱ्या काळात, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, कारण का जर पाठीमागची निवडणूक बघितली तर त्याच्यामध्ये त्यांची सत्ता आली, आता या ह्याच्यामध्ये काय वाटतं, कुणाची सत्ता येईल किंवा काय होईल आणि काय वाटतं तुम्हाला ठाकरे बंधूचं कशा प्रकारे पुढे नियोजन असेल?
निवेदन म्हणजे आमचाच न्याय लागेल. हा, मुंबईमध्ये महापालिकेत आमचाच भगवाच भडकणार असं आम्ही हेच केलंय सगळ्या लोकांनी. हे काय करतात, थोडंसं हे करतात, त्याचा की सत्ता ही भगवत येणार आणि महापालिकेत आमचाच विजय होणार.
भगवं कधीपर्यंत घालणार तुम्ही? आज साडी घातली भगवेबद्दल.
भगवा आता मरस भगवाच घालणार मी, हा, सोडणार नाही. यांना धक्का दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे,
आज एक शेवटचा प्रश्न मला सांगा, निवडणूक आयोग, कोर्ट आणि सरकार आणि भाजप याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सरकारने ते भाजपने सरकार बरोबर नाही, ते येतात मिळवायला की ते कालागांडी करतात आहे. इकडे हे करतात, आम्ही नाही त्याच्यात हे नाही, की त्यांचा डाव आहे,
कसला डाव आहे?
भाजपचा डाव आहे. यांना ठाकरेंना हे करून घ्यायचा. ते आता आमचे साहेब ऐकणार नाही, कोणाचंच ऐकणार नाही, भाजपलाच ऐकणार नाही, काय नाही. किती येऊन द्या, किती काय होऊन द्या, तर या न्याय आमच्या काळातूनच लागणार.
नक्कीच न्याय आमच्या बाजूने होणार असं अजयबाईंनी सांगितलं. त्यामुळे ठाकरे बंधूच्या मोर्चामध्ये नेते कशा प्रकारे भाषण करतील हे पाहणं महत्वाचं असणार आहे. रणजित इंगळे, lokmat, मुंबई.